शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर नाशिक शहर पोलिसांनी सलीम कुत्ता प्रकरणी तडीपारीची कारवाई केली आहे. नाशिक शहर पोलिसांनी सुधाकर बडगुजर यांना तशी नोटीसही पाठवली आहे. मात्र सुधाकर बडगुजर यांनी ही नोटीस न स्वीकारता नाशिक शहर पोलीस आयुक्तालय गाठत परिमंडळ 2 यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नाही असं कालच्या दिवशी दादा भुसे म्हणाले आणि त्यानंतरची ही
नेमकं नोटीसीत काय म्हटलं, आपण काय उत्तर दिलं?
आता आपण ती नोटीस आता
कारवाई होते.
तेच म्हटलं, कालच्या सभेचंच द्योतक आहे.
आपण
कालच्या सभेमध्ये त्यांनी जी मांडणी केली त्याचं इम्प्लिमेंट होताना दिसतंय ना तुम्हाला.
नाही, काय म्हटलंय नोटीसीत, आपण काय उत्तर दिलं?
नाही, उत्तर देण्याचा अजून वेळ मागितली मी. आता त्यांना एक 10 दिवसाची वेळ मागितली, ते आता किती दिवस देतात बघू, त्यानंतर ठरवू.
आता आपण
या संदर्भात
नोटीस घेतली, त्याच्यामध्ये 10 दिवसाची मुदत मागितलेली आहे. आता ते काय मुदत देतात त्याच्यानंतर भूमिका ठरवू वकिलामार्फत.
उद्धव साहेबांचा
हो, उद्धव साहेब तर काळजी करतात ना, नाशिक लोकसभेची जागा ही जिंकायची आम्हाला आणि ते जिंकतोय. उद्धव साहेबांचा फोन आला होता की राजकीय सूडभावनेने, द्वेषभावनेने ही हद्दपारी केलेली आहे, नोटीस बजावलेली आहे जिल्हाबंदीची, जेणेकरून 20 तारखेचं इलेक्शन झाल्यानंतर यांनी नाशिक शहरामध्ये यावं, इलेक्शनच्या मुवमेंटमध्ये सक्रिय होऊ नये, अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. पण तसं घडणार नाही. निश्चितपणाने यामध्ये राजाभाऊ वाजेंचा विजय होईल. उलट माझ्यावर कारवाई केल्यामुळे 1 लाखाचं मताधिक्य वाढेल, कारण माझे मतदार शून्य आहेत. ते कन्व्हेन्शन मला लागलेलं होतं 353च्या केसमध्ये. हेमंत गोडसेचंच पाप आहे ते. त्या निवडणुकीमध्ये 2014च्या निवडणुकीमध्ये SCP Rajput आणि माझी त्यावेळेस थोडा इलेक्शन काळामध्ये वाद झाले होते आणि त्याच्यावरती अंबड पोलीस स्टेशनला त्यांनी 10 दिवसानंतर गुन्हे दाखल केले होते. लोकसभेचा म्हणजे प्रचाराचाच मुद्दा होता तो. त्याच्यावरती मी हायकोर्टात अपील दाखल केलेलं आहे आणि अपील दाखल केलेलं असताना अशी नोटीस पोलीस प्रशासनाला काढता येत नाही, त्यांच्या ते लक्षात नाही आलं तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये वकिलामार्फत त्यांना उत्तर दिलं जाईल नोटीसचं.
नेमकं आपण मांडलं.
आता आपण नोटीस
तडीपार हे गुन्हेगाराला केलं जातं. हे जिल्हाबंदीची नोटीस मला मिळालेली आहे. मी लोकप्रतिनिधी आहे, जनतेचा सेवक आहे, जनतेचे सेवा करणारा प्रतिनिधी आहे. नागरिकांना जो त्रास देतो, त्रास होतो, त्या गुन्हेगाराला तडीपार केलं जातं. परंतु हे राजकीय हेतूने प्रेरित होऊन ही कारवाई केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, कालच या शहरामध्ये मुख्यमंत्री महोदय येऊन गेले आणि त्यांच्या सभेमध्ये कोणी कोणी काय काय स्टेटमेंट केलं त्याचंही द्योतक आहे.
आणि ज्या केसेस गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये माझ्यावर एकही केस नाही, ते एक बेकायदेशीर कृत्याची केस आहे. मी केलं ते बेकायदेशीर कृत्य आणि हेमंत गोडसेने केलं ते कायदेशीर आहे का? ते सुद्धा बेकायदेशीर कृत्य होतं ना. त्याच्यावर मात्र गुन्हे दाखल झाले नाहीत, त्यांचे CDR report काढले गेले नाहीत, त्यांचे मोबाईल ट्रॅकला लावले गेले नाहीत. तर त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे. आणि असे राजकीय लोकप्रतिनिधी काम करत असताना अनेकांवरती नाशिक शहरामध्ये गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावरती अशी कारवाई होत नाही. फक्त आमच्यावरती कारवाई होते, सूड भावनेने कारवाई होते, याचा आम्ही निषेध करतो.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणखी एक धक्का मानला जातोय. प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर ही कारवाई झाल्याने कार्यकर्त्यांमध्येही खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुतीच्या प्रचारासाठी नाशिकमध्ये आले असता पालकमंत्री दादा भुसे, एकनाथ शिंदे यांनी आपल्या वक्तव्यातून या कारवाईबाबत इशाराही केला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर नाशिक शहर पोलिसांनी सलीम कुत्ता प्रकरणाचं कारण देत तडीपारीची कारवाई केली आहे. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.